तर जवळजवळ सगळ्या महापालिकांमध्ये सत्तेतले दोन पक्ष म्हणजेच भाजप आणि राष्ट्रवादी हे एकमेकांविरोधात लढत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तर दोघांमधला वाद प्रचंड विकोपाला गेलाय. विरोधक काय करतील असे आरोप अजितदादा भाजपवर करतायत. त्याचवेळी आरोप करणाऱ्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलोय असंही राजरोसपणे सांगतायत. या प्रकारामुळे सावध झालेल्या भाजप नेत्यांनी आता दादांनाच इशारे द्यायला सुरुवात केली आहे. नेमकं काय घडतंय Mahayuti त, बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
तुम्हाला माहिती आहे माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला ना?
शेवटी कोर्टामध्ये जे काही केस चालू आहे त्यातले जे काही निकाल येतील त्यावरच आपण पुढे जाऊ.
मराठीमध्ये ज्याला दुखरी नस म्हणतात, हिंदीत त्याला दुखती रग म्हणतात आणि इंग्रजीत ज्याला रॉ नर्व म्हणतात, ती नस भाजपकडून पुन्हा दाबली जाईल याची कोणी कल्पनाही केली नसेल. पण महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांनी भाजपवर हल्लाबोल सुरू केल्यावर भाजपनेही आपली बोटं या दुखऱ्या नसेभोवती आवळायला सुरुवात केली आहे. चारच दिवसांपूर्वी अजित पवारांनी स्वतःची नस दाखवत भाजपच्या नाकावर टिचून एक वक्तव्य केलं होतं.
तुम्हाला माहिती आहे माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
त्यानंतर भाजपने अजित पवारांना सौम्य, रोखठोक, सावध, आक्रमक अशा सर्व प्रकारच्या भाषेत उत्तर आणि इशारे देऊन पाहिले. पश्चातापापासून धडा शिकल्याचीही भाषा केली आहे.
मी भोरच्या सभेमध्ये मांडलं आणि ते खूप महाराष्ट्रामध्ये चाललं की तिजोरीची किल्ली तुमच्याकडे आहे, परंतु तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. आता असं म्हणेन, घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत, त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका.
त्यांना सल्ला देण्यापुरता मी मोठा नाही आहे, पण मला असं वाटतं की अजितदादांची भूमिका ही कालची जी होती ती काही समन्वय समितीच्या एकंदरीत भूमिकेच्या त्या ठिकाणी विरोधी होती. आमच्या पक्षाच्या तीनही युतीमध्ये काही फरक पडणार नाही, पण अजितदादासारख्या व्यक्तिमत्वाने किमान टीका टिप्पणी करणं टाळलं पाहिजे.
की ही सर्व मंडळी कशा पद्धतीने आपल्या बरोबर जोडली गेली. मी तर देवेंद्रजींना नेहमी खाजगीत सांगायचो, साहेब थोडासा विचार करा, साहेब थोडासा विचार करा. पुणे आणि पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते हे मला रोज सांगतायत, थोडासा विचार करा.
मात्र तरीही अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपली फायरिंग सुरूच ठेवली आहे. शब्दांचे आणि इशाऱ्याचे बाण निकामी ठरत असल्याचं दिसल्यानंतर भाजपने अखेर आपलं ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय.
शेवटी कोर्टामध्ये जे काही केस चालू आहे त्यातले जे काही निकाल येतील त्यावरच आपण पुढे जाऊ.
शेवटी कोर्ट केस अजूनही विचाराधीन आहे, अजूनही कोर्टाचे निकाल लागले नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं अजितदादांनी अशा गोष्टी किमान, अजितदादा तसे प्रगल्भ लीडर आहे, त्यांनी अशा बाबी एवढ्या छोट्या निवडणुकीमध्ये काढणे आणि एका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti मध्ये मतभेद मनभेद तयार करणे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. अजितदादा याचा विचार करतील. बोलता येण्याला खूप आहे, पण आज ते दिवस नाही.
भाजपच्या या आरोपांना राष्ट्रवादीनेही औपचारिक उत्तर दिलंय.
या राज्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे, तो इतर पक्षाला जड जातोय. कदाचित राष्ट्रवादीची घोडदौड त्यांच्या डोळ्यासमोर येत असेल म्हणून अशा पद्धतीचे विधानं हे त्यांच्याकडनं येत असावेत असं माझं मत आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाला थांबवण्यासाठीच अशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत.
भाजपने जुनं ब्रह्मास्त्र नव्याने बाहेर काढल्यामुळे साहजिकच या अस्त्रावरून घडलेल्या महाभारताच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. 2013 सालच्या ऑक्टोबर महिन्यात devendra fadnavis आणि विनोद तावडे यांनी अजित पवारांविरुद्ध काढलेला हा मोर्चा कोण विसरेल? याच बैलगाडीतून 14,000 पानांचे पुरावे त्यांनी चौकशी समितीला सादर केले होते. यात सिंचन घोटाळ्यावरून अजित पवारांवर भाजपने रान पेटवलं होतं.
शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळण्याकरता पाटबंधाऱ्याच्या योजना तयार झाल्या, पण सगळ्याच्या सगळा पैसा हा ajit pawar आणि त्यांच्या कच्च्या बच्चांनी खाऊन टाकला. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा सिंचनाचा या महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी केला. देशामध्ये ज्यांनी चारा घोटाळा केला ते लालू प्रसाद यादवला जेलमध्ये जावं लागलं. आता मी तुम्हाला विश्वास देतो, या महाराष्ट्राच्या लालू प्रसाद यादवला ज्यांनी सिंचनाचा घोटाळा केलाय त्याला देखील जेलमध्ये पाठवल्याशिवाय भारतीय जनता पार्टी चूप बसणार नाही.
केवळ महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांनीच नव्हे तर साक्षात पंतप्रधान मोदींनीही अजित पवारांच्या 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा संदर्भ देत जाहीर व्यासपीठावरून टीका केली होती.
अगर मैं NCP की बात करूं तो NCP पर भी करीब करीब 70,000 करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
त्यानंतर काही काळातच ajit pawar Mahayuti सरकारमध्ये सहभागी झाले. अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्याशी संबंधित फाईलवर तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी कशी सही केली आणि ती फाईल आपण अजितदादांना कशी दाखवली याचा किस्साही मुख्यमंत्री फडणवीसांनी ऐकवला होता. महाराष्ट्राच्या राजकारणात सिंचन घोटाळ्याचा मुद्दा आल्याला एक तप उलटून गेलाय.
सिंचन घोटाळ्याचा प्रवास नेमका कसा राहिलाय ते बघूया. 2012 मध्ये सर्वप्रथम सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले. 2013 मध्ये सिंचन प्रकल्पांच्या चौकशीसाठी माधवराव चितळे समितीची स्थापना झाली. 2014 मध्ये चितळे समितीचा अहवाल सादर झाला. जून 2014 मध्ये अहवालावरचा कृती अहवाल सादर झाला. 2015 मध्ये एसीबीकडनं प्राथमिक चौकशी करण्यात आली. ठोस पुरावे नसल्याचा एसीबीचा निष्कर्ष आला. 2016 मध्ये महाराष्ट्र सरकारकडनं घोटाळ्याची फाईल बंद झाली. 2017 मध्ये एसीबीच्या क्लीन चिटला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाचा प्रकरण घेण्यास नकार होता, तर प्रकरण पुन्हा हायकोर्टात गेलं आणि 2019 मध्ये फौजदारी कारवाईतनं क्लीन चिट देण्यात आली. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये करत असलेल्या टीकेला भाजपकडून येणारी प्रतिक्रिया पाहून अजित पवारांनी काही जुनी उदाहरणं देत भाजपची समजूत घालण्याचाही प्रयत्न केलाय.
राज्यामध्ये devendra fadnavis त्या ठिकाणी काम करतायत मुख्यमंत्री म्हणून, राज्यामध्ये देखील आम्ही सगळे एकत्र काम करतोय. परंतु ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका असतात, मी काल तर एका ठिकाणी बोलत असताना उदाहरण पण दिलं, 15 वर्ष Congress आणि राष्ट्रवादी Congress आघाडीमध्ये काम करत असताना केंद्रात राज्यात आम्ही एकत्र काम करत होतो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मात्र कधी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढायचो आणि तिथल्या प्रश्नाच्या संदर्भात तिथले स्थानिक जे कुणी कारभारी आहेत, स्थानिक ज्यांच्यावर तिथली जबाबदारी आहे, तिथल्या कारभारावर मी माझं मत व्यक्त केलं.
राज्यातल्या सत्तेत सुखाने एकमेकांसोबत राहायचं आणि निवडणुकीत एकमेकांचे घोटाळे बाहेर काढायचे हा नवा ट्रेंड सध्या महाराष्ट्रात रुजताना दिसतोय. शिवाय अजित पवारांनी स्वतःहूनच काढलेला सिंचन घोटाळ्याचा विषय आणि त्यावरून भाजपने सुरू केलेलं फायरिंग पाहून ही नुरा कुस्ती तर नाहीये ना, अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता या कुस्तीत कुठला पैलवान मैदान मारणार हे कळेलच. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.